तुम्ही सांगा मागं ना
मामा.
अंकल अंकल तिकडे बांधू का ह्याला?
चित्त द्यावे बा विठ्ठला, चित्त द्यावे बा विठ्ठला, विठ्ठला विठ्ठला विठ्ठला, माझिया बोबडिया बोला, माझिया बोबडिया बोला, माझिया बोबडिया बोला.
नमस्कार मित्रांनो, जसं तुम्हाला बोललो, कालगाव या ठिकाणी आलेलो आणि खऱ्या अर्थानं आपल्या दारातली लक्ष्मी म्हणतो आपण, म्हणजे गोमाता, आणि तिचं संगोपन कशा प्रकारे केलं जातं ह्या उद्देशानं मला पुजारी कुटुंबियांनी या ठिकाणी बोलवलेलं. कालगाव, तालुका कराड, जिल्हा सातारा. आणि आपण रोज आता बैलगाडी क्षेत्रामध्ये भरपूर बैलांचा प्रवास बघतोय किंवा दावणीची भेट देतो किंवा दावणीचं महत्व बघतो, कोणती कोणती बैल झाली. परंतु बैल होण्यामागचं कारण म्हणजे आपल्या दारात आपण गोमाता म्हणतो किंवा दारातील लक्ष्मी, की आता एक जुनी माणसं परंपरा आपली महाराष्ट्राची संस्कृती आणि जुनी लोक बोलतात की दारात एक तरी आपल्या गाय असावी, कारण तिचं महत्व खूप मोठं असतं. कारण गाय दारात असल्यानंतर काय महत्व असतं किंवा कशा प्रकारे तिची सेवा केली जाते. आज इथं पाहू शकता आपण, व्हिडिओच्या स्टार्टला आपण ऍड केलेलं आहे. आज डोहाळ जेवण आहे. जसं आपल्या प्रत्येक घरामध्ये महिलांचा कार्यक्रम असतो डोहाळ जेवणाचा, परंतु एक गोमाता आपल्या दावणीला लाभलेलं एक रत्न म्हणजे खूप मोठं भगवंताची देण आहे. आणि खऱ्या अर्थाने ही प्रत्येकाच्या दावणीला झाली पाहिजे. कारण मध्यंतरीच्या काळामध्ये कुठंतरी बंदीचा काळ होता किंवा बैलगाडी शर्यत बंद झाल्यानंतर बैलांचं प्रमाण भरपूर कमी झालं, त्याच्या पाठोपाठ गायींचं पण भरपूर प्रमाण झालेलं की गायींची कुठेतरी गोहत्या वगैरे भरपूर असे प्रकार घडत होते. परंतु आता चांगल्या प्रकारे संगोपन होत आहे. आणि असंच आज कालगाव या ठिकाणी पुजारी कुटुंबांच्याकडून डोहाळ जेवणाचा कार्यक्रम होता. तर हिचं नाव वगैरे आणि पुजारी कुटुंबांच्याकडे जाणून घेऊ जरा राणीबद्दल माहिती. जर राणी म्हणून नाव आहे, आज डोहाळ जेवण आहे तिचं, तर जाणून घेऊ. नमस्कार.
नमस्कार.
पहिलं तुमचं नाव सांगा आपल्या प्रेक्षकांना.
पुरुषोत्तम बाळकृष्ण पुजारी.
बरं, आता हे कसं तुम्हाला ही कल्पना कशी सुचली की आनंदाय घरात आज पाहुणे मंडळी तुमचे नातेवाईक आले आहेत किंवा गावातील काही लोक आले आहेत, ही कशी तुम्हाला कल्पना कशी सुचली की आपण डोहाळ जेवण करावं म्हणून?
की ही एक परंपरा आहे आपल्या हिंदू धर्माला.
बरोबर.
या हिंदू धर्माप्रमाणे गाय ही 33 कोटी माता समजली जाते, आई समजली जाते, त्यामुळे ही संकल्पना सुचली आम्हाला.
बरोबर. नक्कीच. आणि तुम्ही एवढा कार्यक्रम छान केला, मी आल्यापासून बघितलं बऱ्याचशा मुलींची सजावट वगैरे चाललेली किंवा तुमच्या घरात भजनाचा कार्यक्रम होता, फोटो वगैरे तुम्ही ठेवलेला की तुमच्या फोटो ठेवलेला ते कोण आजी वगैरे होते का?
आई आई हा
आई होत्या का? म्हणजे मित्रांनो, जसं नाव आहे त्यांचं पुजारी म्हणजे थोडं गुरुच ना, गुरु गुरु कुठं म्हणजे पुजारी म्हणजे देवधर्माचंच आवड आणि त्यातली त्यात दावणीला आता गोमाता आहे त्यांच्या आणि जरा त्रास देते, काय होतं एवढं आता म्हणजे गर्दी भरपूर असल्यामुळे उभी राहत नाही.
हा, बरोबर.
परंतु खऱ्या अर्थानं हे प्रत्येकाच्या घरामध्ये किंवा प्रत्येकाच्या दावणीला हे अशी एक लक्ष्मी असली पाहिजे. हिचं महत्व लय मोठं आहे मित्रांनो. महत्व जर आपण सांगायचं म्हटलं तर शब्दात आपण वर्णन करू शकत नाही एवढं या गोमातेचं वैशिष्ट्य आहे. कारण हे म्हणजे पहिल्या काळापासून म्हणजे पुराणातनं आपण ग्रंथ वाचले असतील किंवा कोणते पुराण वाचले असेल त्याच्या प्रत्येक ह्याच्यामध्ये गोमातेचा उल्लेख आहे. 33 कोटी देवांचा वास त्याच्या शरीरामध्ये असतो. हे आजचं म्हणजे पहिल्यांदा ही तुमच्या घरची की अशी खरेदी केलेली तुम्ही काय सांगाल?
हे कळंबीत एक मामा आहेत आमचे, मामांच्या घरनं आणलेले आहे कालवड.
बर. कोणत्या वयात आणलेली म्हणजे आदत मध्ये आणलेली कसं?
आदत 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 एक वर्ष जास्त आणि छोटी.
बर. कसं काय इथं आणल्यानंतर तुम्ही कसं तिची निगा वगैरे कशी राखली, देखरेख कशी वगैरे केली तिची?
काय हाय असे संगोपन चांगल्या पद्धतीने, तिला खायला वगैरे हाय आपलं
बर. मग नेहमीच आपलं फक्त व्यवस्थित.
नेहमी नेहमी नेहमीच
हा, जरा मित्रांनो थोडी मला त्यांनी बोलायच्या अगोदर आपली बाईट घ्यायच्या अगोदर माहिती घेतलेली थोडी, ती म्हणजे थोडी शरीराने जरा बारीक दिसत असतो तुम्हाला. आता चौशे आहे ती, चार चार जाते, परंतु जरा कुठेतरी खाण्याची कमतरता वगैरे किंवा एखादं शरीर थोडक्यात आता सर्जा बघत असाल आपला हिंद केसरी सर्जा शरीर बघा तुम्ही, सर्जा शरीर पण कसं आहे, खायला वगैरे सगळं आहे पण शरीर हायच आहे. त्या प्रकारे सर्जा जशी जात आहे त्या जातीमध्ये जी मूर्ती कसं म्हणजे आता कसं वातावरण कसं आहे आजचं घरातलं, एवढा आनंद कसं चाललंय,
आनंदाचं वातावरण चांगलं आहे.
काय वाटतंय आज म्हणजे युट्यूबच्या माध्यमातून आपल्या एक तुमच्या राणीचा आता म्हणजे डोहाळ जेवणाचा कार्यक्रम आहे, तो अखंड महाराष्ट्र बघणार आहे बैलगाडी क्षेत्रातला, काय सांगाल आपल्या जे बघतायत लोकांना ते गोमातेचं महत्व काय सांगाल?
गोमातेचं महत्व एकच सांगेन की प्रत्येकाच्या हिंदू म्हणल्यानंतर प्रत्येकाच्या घरी गाय असावी, प्रत्येकाने पाळावी आणि संगोपन करावं.
नक्कीच. काय तुम्हाला ह्याच्या अगोदर म्हणजे गोमातेचं किंवा बैलगाडीचं वगैरे नाद आहे का?
बैलगाडीचा नाद आहे.
हाय.
हाय म्हणजे माझा मित्र ते बाबा मागणं म्हटले कंटाळलो आम्ही, म्हणजे जायला त्या गावात आम्हाला हे उत्तर पहिले भेटते. बैलगाडीचा नाद आहे का तर आहेच, नाही म्हणतच नाही कोण, कारण लोक जुनी पण आहेत, नवीन पिढी पण या क्षेत्रामध्ये उतरले. आपण रोज बघतो, आम्ही प्रत्येक मैदानात ते आपण जात असतो, नवीन नवीन काहीतरी बघायला भेटतं, ऐकायला भेटतं. आणि आज खऱ्या अर्थानं कालगाव या ठिकाणी आलो, मला सुद्धा आनंद झाला की आपल्या महाराष्ट्राची परंपरा संस्कृती ही अशा प्रकारे जोपासली जाते. कारण लोक आजकाल एखाद्याला म्हणजे कार्यक्रमाला खर्च करायला म्हणलं तर कासकूस करतात, परंतु त्यांनी आज एवढा डोहाळ जेवणाचा कार्यक्रम वगैरे मन मोकळेपणाने केला. हे एक कसं असतं, ज्याला जाण आहे म्हणजे माहिती आहे किंवा ह्याची गोमातेचं वैशिष्ट्य किंवा महत्व माहिती आहे ना, ते लोक जे करू शकतात. कारण हे डोहाळ जेवणाचा वगैरे कार्यक्रम हे खूप मोठी गोष्ट आहे. कारण आज इथे एवढा मित्र परिवार आहे त्यांचा, पाहुणे मंडळी या ठिकाणी आलेत, ओटी भरणाचा कार्यक्रम झाला. आता किती महिना आहे राणीला?
सातवा संपला आता उद्याच्या ना, आठवा चालू होईल.
सातवा संपल, 7 महिने झालेत म्हणजे पूर्ण होतील उद्या मित्रांनो. आठवा महिना म्हणजे काय इच्छा काय पहिली, काय खोंड व्हावा का कालवड काय पाहिजे पहिली इच्छा काय?
काय का होईना नशिबान.
नशिबानं. मित्रांनो मागणं जरा बाबा बोलतो तर त्यांना ते आता उल्हास राहिला, कारण बैलगाडी क्षेत्र म्हणलं की ते जरा खुश झालेत. पण त्यांना विचारलं मी काय पाहिजे पहिलं, ते म्हणते नशिबानं काय भेटेल ते भगवंताच्या कृपेनं. आजचा माहोल चांगला झालाय, म्हणजे बऱ्यापैकी पाहुणे मंडळी आलेत. हे कसं नियोजन केलं तुम्ही आजच्या कार्यक्रमाचं? पाहुणे मंडळींना कसं फोनद्वारे तुम्ही सांगितलं, पण काय सांगितलं बाबा, कसला कार्यक्रम आहे, काय सांगितलं?
गोमातेचे ओटी भरण आहे असं सांगितलं आणि सर्व मित्रमंडळ आहे, परिवार, हे सगळ्यांनीच मदत केली आणि हे कार्यक्रम पार पडला.
बर, सगळे आलेत नक्कीच. मित्रांनो सजावट वगैरे चांगली केली, म्हणजे कसं आहे गायचं मग वैशिष्ट्य मग भरपूर आणि सजवलं एवढं कमीच आहे, कारण तिचं गोमातेचं एवढं देखणं रूप असतं ना, आणि त्यातली जर खिलार जर असेल ना तर मग विशेष सोडा, कारण खिलार सारखं खिलारला जेवढं देखणं पण आहे तेवढं कुठंच नाही. तुमच्या दारात 50 लाखाची गाडी जरी उभी असली ना, तिच्या पुढे ही बैलजोडी किंवा ही गोमाता फिकी आहेत, कारण ह्यांची जी किंमत आहे ना ती तुमच्या 50 लाखाच्या फॉर्च्युनरची किंमत होऊ शकत नाही. हे एवढं दावणीचं वैशिष्ट्य असतं, कारण दारासमोर एकतरी बैलजोडी असावी किंवा गोमाता असावी, ह्याच्या मागचं कारण. आणि खऱ्या अर्थानं गोमाता जपली पाहिजे, जोपासली पाहिजे आणि हिचं संगोपन झालं पाहिजे आणि प्रत्येकाच्या दावणीला ही गोमाता दिसली पाहिजे. हिचं भरपूर फायदे आहेत मित्रांनो, की नुसती दिसण्यासाठीच नाही, हिचं म्हणजे गोमूत्र किंवा शेण आपण म्हणतो ना, हिचं पावित्र्य मोठं आहे. गोमूत्र आपण प्रत्येक कोणत्याही विधीला गेलो जातो, आपण बघतो बऱ्याच ठिकाणी गोमूत्राचा वापर केला जातो. घरात आपले काय कार्यक्रम अडचणी असतील तर गोमूत्र शिंपडलं जातं.
कारण तिच्या पोटामध्ये किंवा शरीरामध्ये 33 कोटी देवांचा वास असतो. शेण नसतं, शेणापासून सुद्धा भरपूर आहे, आयुर्वेदिक सगळं आहे तिचं. तिचं नॅचरल म्हणतो आपण, भगवंताने दिलेलं देण हे तिच्या मागचं भरपूर वैशिष्ट्य. आणि आतापर्यंत आपण फिरतो रोज युट्यूबच्या माध्यमातून किंवा गावोगाव जात असतो, प्रत्येकाच्या म्हणजे संगोपन असतं, वेगळं पण असतं. काही लोक आहेत आता हे ड्रायव्हर आहेत बैलगाडी क्षेत्रातले, आपल्याला दिसत असतील मैदानावरती, त्यांच्याकडून जरा जाणून घेऊ. नमस्कार, काय सांगाल आज आता ढोळ जेवणाचा कार्यक्रम आहे, वैशिष्ट्य काय सांगाल खिल्लारचं आपल्या गोमातेचं?
नमस्कार. काय सांगू का, सगळ्यांनी घरोघरी खिल्लार गाय पाळावी हा आमचा उद्दिष्ट आहे. आणि हा गौमाता आहे ना की आपली आहे. प्रत्येकाने काहीतरी मनात ठेवून एखादी गोष्ट मागे ठेवून पिन ही संगोपन केलंच पाहिजे.
नक्कीच. बघा मित्रांनो, म्हणजे प्रत्येकाची वेगळी भावना काय असते, तर कुठंतरी संगोपन झालं पाहिजे आणि आपला गोवंश जपून राहिला पाहिजे, टिकला पाहिजे. कारण मध्यंतरीच्या काळामध्ये आपण बघितलं बऱ्याचशा ठिकाणी गावात बैल नव्हते बेंद्राला, पहिले गावातल्या अशा वळी लाईन लागायच्या, परंतु काय मध्यंतरी बंदीच्या काळात बैल सुद्धा दाखवाय नव्हते, अशी कंडिशन होती. परंतु bailgada sharyat चालू झाल्यापासून प्रत्येक गावामध्ये तोच नाद सुरू झाला आणि त्याच्या म्हणजे बैलगाडीमुळे दोन्ही सुरुवात झाली, बैल सुद्धा दावणीला दिसू लागले आणि गोमातेचं परत संगोपन व्हायला लागलं. गोमातेचे म्हणजे जी वाढ घटलेली वाढ, ते आता वाढ जास्त झाली आहे, कारण प्रत्येकाच्या दावणीला एक दोन एक दोन तरी गोमाता आहेत, ह्यांच्या पण दावणीला आहेत. अजून एक आहे. आज कार्यक्रम आगळा वेगळा होता. या ठिकाणी पाठीमागे जरा महिला मंडळी पाहुणे आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घ्या. मालकीन बाई आहेत अशा आपल्या, आता जी आपण राणी बघितली त्या राणी गायच्या मालकीन बाई आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊ. कसे तुम्ही लक्ष कसं असतं राणीवरती, कसं तिची निगा ठेवता किंवा देखरेख कशी करता, सांगा. काय ना आता काय बोलायचं तुम्ही, हा सांगा.
ह्या मोठ्या ताई आहेत, त्याच रोज रानात येतात संध्याकाळी आणि स्वतःच्या हाताने त्या चारा घालतात किंवा तिला मायेने फिरवतात. भाकरीचा तुकडा असू द्या नाही तर चारा असू द्या, स्वतः येऊन त्या म्हणजे चारतात. आणि
काय सांगाल महत्व, काय सांगाल गोमाता? जुनी लोक म्हणतात आपल्यातली बऱ्यापैकी की गोमाता दारात एकतरी गाय असावी, त्याचं कारण काय सांगाल थोडक्यात तुम्ही आपल्या प्रेक्षकांना?
गोमातेला कामधेनू पण म्हणतात. तिच्या पोटामध्ये 33 कोटी असतात, देव असतात. त्यांच्या रूपाने तिच्या सेवा केली, देवाच्या रूपाने म्हणजे ती देवाचीच सेवा केल्यागत होईल. त्याचं फळ आमच्या पुजारी कुटुंबांना रोज मिळतं. माझ्या आणि माझ्या घरातले सगळे परिवाराची लोक तिची खूप मनापासून काळजी घेतात आणि सगळ्या गुरांची उत्तम प्रकारे काळजी घेतात.
नक्कीच. म्हणजे मित्रांनो ताईंनी सांगितलं की हिचं वैशिष्ट्य म्हणजे 33 कोटी देवांचा वास आहे, त्यामुळे तिची सेवा केली म्हणजे भगवंताची सेवा केल्या जात आहे. आणि त्याच्या आशीर्वादाने त्यांनी सांगितलं आमच्या कुटुंबाला भरपूर गोमाता दारात असली तुम्हाला असं कधी वाटतंय घरात त्रास वगैरे काय असं
घरात त्रास होतोच, पण त्याचा जो त्रास असतो, प्रभाव असतो, त्या गोमातेच्या आशीर्वादाने मला कमी प्रमाणात जाणवतोय असं.
कमी होत जातो? हा मित्रांनो महत्वाचं म्हणजे गोमातेचं वैशिष्ट्य काय ना, गोमाता दारात असली ना तर तुमच्या मागची पिढा किंवा त्रास जो पण आहे ना, एक अदृश्य शक्ती म्हणतो आपण, त्याप्रमाणेच गोमातेचं वैशिष्ट्य आहे. बोलायला एवढं गोमातेबद्दल कमी आहे, त्यांच्या कुटुंबातली होती. तुम्ही काय सांगाल, तुम्ही आज आनंद आहे तुमचा वेगळा, कसं वाटतंय आज तुम्हाला? घरचा कार्यक्रम आहे, काय सांगाल?
खूप छान वाटतं आम्हाला.
मगाशी मी आलो त्यावेळेस सजावट वगैरे चाललेली, तुम्ही सगळ्या तुमच्या मैत्रिणी वगैरे होता, काय सांगाल आज एक आनंद वेगळा असतो, कारण आपण कार्यक्रमाला इतर कार्यक्रमाला जातो, लग्न वगैरे कुठं साखरपुडा ह्या ठिकाणी, परंतु आज घरचा ओटी भरण्याचा कार्यक्रम होता, कसं वाटलं, आनंद काय आजचा? बोला.
हा कार्यक्रम म्हणजे खूप वेगळा होता.
बर
याचं प्लॅनिंग आधी 2 महिन्यापासून चालू होतं प्लॅनिंग ह्याचं, म्हणजे करायचं का नाही, पण ते झालं, सक्सेस झालं.
बर झालं का?
हा, खूप आनंद वाटतोय.
आज कसं वाटतंय?
म्हणजे
मगाशी मी आलो त्यावेळेस सजावट वगैरे चालेल तुमची, काय काय कोणते कोणते पदार्थ म्हणजे काय काय ठेवले, फ्रूट वगैरे काय काय ठेवलेलं तुम्ही?
म्हणजे आळूची वडी होती, पुरणपोळी,
आळूची वडी, पुरणपोळी, पुरणपोळी, धपाटे.
केळी वगैरे, सफरचंद, बरंच काय काय ठेवलेलं तुम्ही, पेढे वगैरे होते, बर्फी होती.
धपाटे, केळी, हा फळे, वेगवेगळी फळं होती, हा जिलेबी होती.
नक्कीच. म्हणजे मित्रांनो एक आनंद काय असतो तर बघा साखरपुडा, आता महिला म्हणलं की पहिलं काय येतं तर मेकअप, म्हणजे आपण थोडक्यात काय म्हणतो सजावट. मुलींना जास्त आकर्षण असतं ते म्हणजे डेकोरेशनचं, आणि त्यात मगाशी मी आलो त्यावेळेस डेकोरेशन वगैरे चाललेलं, सजावट चांगल्या प्रकारे केलेली. बऱ्याचशा त्यांच्या घरातल्या त्यांच्या मैत्रिणी वगैरे या ठिकाणी होत्या आणि त्यांनी चांगल्या खूप चांगल्या प्रकारे मनापासून एकदम कार्यक्रम चांगला केला, मनापासून सजावट केलेली गोमातेचं. काय सांगाल, तुम्हाला कसं वाटतंय आज? तुमचा पण आनंद भरपूर होता मगासपासून, काय सांगाल?
खूप छान वाटतंय.
छान वाटतंय आज?
हो,
काय बाहेर कार्यक्रमाला, बाहेर आपण जातो कार्यक्रमाला कुठं लग्नाला वगैरे पाहुणे रावळ्यांच्या, पण आज घरी कार्यक्रम आहे, तू पाहुणे रावळे आलेत, कसं वाटतंय वातावरण कसं आहे आजचं?
छान वाटतंय.
छान वाटतंय का?
हो.
मग आनंद दिवस आहे आजचा म्हणजे घरात तुमच्या.
हो.
भजन वगैरे पण मित्रांनो भजनाचा कार्यक्रम वगैरे ठेवला. तू काय सांगशील, कसं वाटतंय आज तुला?
आज खूप छान वाटते. असं गाई सगळ्यांनी आपापल्या घरी पाळली पाहिजे एवढंच.
मित्रांनो तुझं नाव सांग.
वेदांत पुजारी.
वेदांतचं मला 3 ते 4 दिवस फोन येत होते. आजचं पण खरं म्हणलं तर मला दोन दोन ठिकाणात हिंगणगाव आणि देगावला मैदान होते, परंतु त्याला बोललो मी 15 दिवसापूर्वी त्याचा फोन झालेला मला, काय पण करा पण 17 तारखेला तुम्ही या, असा असा कार्यक्रम आहे. तर मी त्याला बोललो तुला शब्द दिलाय मग मी 101% येणार, काही काम असलं तरी मी काम सोडून, कारण हा घरचा कार्यक्रम येण्याचं कारण म्हणजे काय की एक वेगळं पण आणि त्यांच्या मनात जे आतुरता होती किंवा आपल्या ही घरची माहिती किंवा गोमातेचं वैशिष्ट्य किंवा गोमातेचे डोहाळ जेवणाचा कार्यक्रम युट्यूबच्या माध्यमातून कुठेतरी दिसावा आणि लोकांना समजावं, त्या हेतून त्यांनी मला बोलवलेलं आणि त्याला मी सांगितलेलं मी 101% येणार. तर मी आल्यापासून बघितलं इथं चांगला म्हणजे आनंदी वातावरण, भजनाचा कार्यक्रम, आता भोजनाचा कार्यक्रम आहे, सगळी व्यवस्था केलेली आहे. म्हणजे जसं आपण घरी कार्यक्रम असतात आपल्या दारात कुठे वास्तू शांत असते, आनंदोत्सव साजरा करत असतो, लग्न कार्य असतात, त्याप्रमाणे आजचा हा किंवा घरात डोहाळ जेवणाचा कार्यक्रम जसा असतो आपल्या त्याप्रमाणे इथं पण डोहाळ जेवणाचा कार्यक्रम. असं वाटतंय गायचं डोहाळ जेवण ना कुठेतरी म्हणजे घरातला मोठा कार्यक्रम चालू आहे. आणि ह्या सगळ्या त्यांच्या घरातल्या कुटुंबातील काही सदस्य, त्यांचे भाऊबंद वगैरे मित्र परिवार त्यांचा या ठिकाणी उपस्थित होता. आता तुम्ही काय सांगाल गोमातेचं वैशिष्ट्य काय सांगाल, गायचं महत्व काय सांगाल दारात?
ह्या कार्यक्रमात आहे ना सगळ्यात मेन म्हणजे आमच्या मुलींचा खूप आग्रह होता की आपण हा कार्यक्रम करायचा.
बर,
घरातले म्हणले की अजून कुठं हा कार्यक्रम झालेला नाहीये, पण सगळ्यात जास्त ह्या आमच्या मुली आणि आमचा मुलगा ह्यांनी खूप मोठा हेच घेतलं की हा कार्यक्रम व्हायलाच पाहिजे आणि आपण तो करायचाच, म्हणून ह्या पोरांच्या खातर आम्ही हा खरं कार्यक्रम केलेला आहे.
हा करायचं, बर,
आणि हा कार्यक्रम केलाय ना मला खूप आनंद आणि एक समाजाला पण की बाबा त्यांनी पण हे करावं.
चांगली प्रेरणा भेटेल यातून, बरोबर.
तुम्ही जे बाकीचे विविध कार्यक्रम करता हे करता त्यापेक्षा हे असे कार्यक्रम करा. हे कार्यक्रम केलेले खूप चांगले आहेत, ह्याच्यापासून आपल्याला सुख शांती समाधान आनंद सर्व मिळेल.
नक्कीच. काय कसं वाटतंय आज एक पाहुणे रावळे तुमचे मित्र परिवार एवढे सगळे आलेले, ओटी भरणाचा कार्यक्रम झाला, सगळे फळं वगैरे आणलेली, म्हणजे थोडक्यात एक विचारायचं म्हणलं तर महिलांचा जसा कार्यक्रम असतो ओटी भरणाचा तसाच कार्यक्रम झाला का हा?
हो हो, तसं अगदी तसं, म्हणजे जसं आपण स्त्रीचा एखाद्या गरोदरपणाचा जो ओटीभरण करतो, जे हाऊस लाड पुरवतो, तसेच आम्ही आमच्या गाईचे पण पुरवले. आणि आज अजून तिचे 2 महिने राहिलेत, ते आम्ही तिला अजून तसेच पूर्ण करणार तिचे.
नक्कीच. आता एक तुम्ही महिला आहे म्हणून विचारतो, जसं डोहाळे म्हणतो आपण, डोहाळे लागलेले किंवा जुन्या भाषेत अशी जुन्या आजींच्या गत पण माणसं म्हणायची चिंच खावीशी वाटते, आंबा खावा असं वाटतंय, असं काय तिला आता काय तुम्ही चारलं का असं तिच्या आवडीचा पदार्थ वगैरे?
नाही, आम्ही असं आंबा एकदा चारला होता, म्हणजे थोडासा आपला एक आंबा चारला होता, हा नावापुरता आंबा चारला होता.
बर, नावाला आपल्या नावासाठी.
परत प्रत्येक फळ थोडं थोडं चारलेलं आहे आणि थोडं नैवेद्याला आम्ही धपाटं केलं, एक दिवस पुरणपोळी केली, एक दिवस जे घरात गुलगुलं म्हणा, जे जे पदार्थ होतील ते आम्ही पहिला आधी गाईला नैवेद्य देतो आणि मग आम्ही खातो.
बरोबर. म्हणजे सण असो किंवा कोणताही दिवस असो तिला पहिलं खायला घालायचं.
हा, कोणताही दिवस असो, आधी आम्ही पहिला गाईला नैवेद्य काढतो आणि मग घरातली लहान मुलांना, मोठ्या माणसांना देतो.
नक्की. बघा मित्रांनो, एक परंपरा आपण म्हणतो ना, महाराष्ट्राची परंपरा संस्कृती ही खरं पुजारी कुटुंबियांनी जोपासलेली आहे. कारण त्यांनी सांगितलं आम्ही पहिलं कोणताही पदार्थ करू दे घरामध्ये, पोळी पुरणपोळी असेल, धपाटे असेल, थालीपीठ म्हणजे आपण थोडक्यात, किंवा दुसरं कोणते पदार्थ, पहिला नैवेद्य गाईला आणि नंतरच घरी खातो आम्ही. एक वैशिष्ट्य असतं. आजचा आनंद भरपूर वेगळा आहे. जेवण काय काय केलं आज पाहुणे मंडळींना?
त्याला विश्वास.
काय काय केलं जेवायला आज पाहुणे मंडळी?
जेवण मध्ये लाडू आहे, तळण भात, शिरा, भाजी, आमटी, शीख.
बर बर, आमटी, भरपूर पदार्थ आहेत मित्रांनो. मी मगाशी कोशिंबीर वगैरे केलेले.
कोशिंबीर.
आनंदी वातावरण आहे, खूप चांगल्या चांगल्या प्रकारे कार्यक्रम या ठिकाणी संपन्न. इकडे पाहू शकता तुम्ही, जेवायला पंक्ती सुद्धा बसलेल्या आहेत, जेवणाचा वगैरे कार्यक्रम आहे. चांगलं वातावरण झालंय. पण बैल पळतात, कुठली कुठली बैल आहेत?
हो. आमच्या गावात महेश आप्पा कालगावकरांचा भारत असेल, शिवा असेल किंवा चैतन भाऊ सरनोबत यांचा हिरा असेल, हे असे सर्व बैल आमच्या गावात पळतात.
म्हणजे तुमच्या नाद आहे बैलगाडी
आमच्या गावात, आमच्या घरात पण लय नाद आहे.
नाद. मित्रांनो, कालगाव म्हणलं की तुमच्या लक्षात आलं असेल, आपल्या सर्वांचे आवडते बैलगाडी मालक आणि ज्यांचं नाव अखंड महाराष्ट्रावर बैलगाडी क्षेत्रात गेलं जातं ते म्हणजे आपल्या सर्वांच्या आवडते महेश आप्पा कालगावचे. त्यांच्याच गावामध्ये आज आप्पांचा फोन झाला माझा, परंतु आप्पा आज हिंगणगाव मैदानाला गेले असल्यामुळे आप्पा आले नाहीत. तर आप्पांनी सांगितलेलं मला की त्या ठिकाणी जावा आणि व्यवस्थित बाईट वगैरे करा. तर थोडीफार आपण जी माहिती मिळाली ती गोमातेची आपण आपल्या समोर सादर करण्याचा प्रयत्न केला. आणि खऱ्या अर्थानं माझी एक विनंती राहील की प्रत्येकाच्या दावणीला एकतरी गोमाता असावी. ह्या हेतून आपण खऱ्या अर्थानं प्रयत्न केले पाहिजेत. आणि हे गोमाता गोसंवर्धन कसं जास्तीत जास्त प्रमाणात वाढेल, ह्या गोमातेचं महत्व पटवून देण्यामागे भरपूर लोकांचा लढा आहे. आमचे सहकारी मित्र असतील, सूरज दिघे सर असतील, म्हणजे सूरज दिघे सरांचा khillar maharashtrachi shan म्हणून चॅनल आहे, त्यांचं खिलारच्या माध्यमातून एवढा प्रसार असतो त्यांचा की एवढी माहिती पुरवतात दिघे सर की लोकांना समजून येतं बाबा कोणती वंशावळ आहे, हा कोणत्या वंशातला किंवा कोणत्या जातीचा आहे, इथपर्यंत दिघे सरांचं कार्य मोठं आहे. त्यामुळे दिघे सर जसे फिरत असतात, प्रत्येक ठिकाणी जातात, दावणीला माहिती पुरवतात. त्याच हेतून माझं एक सर्वांना विनंती राहील की प्रत्येकाच्या दारात एक तरी गोमाता असावी, जेणेकरून आपली ही महाराष्ट्राची परंपरा संस्कृती अशी जपून राहील आणि आपल्याला सुद्धा असे कार्यक्रम किंवा आनंद साजरे करता येतील. आणि खऱ्या अर्थानं आज मी कालगाव या ठिकाणी आलो तर मी पुजारी कुटुंबाचं सुद्धा आभार व्यक्त करतो की त्यांनी मला या कार्यक्रमाला बोलवलं, माझं भाग्य समजतो. कारण हा कार्यक्रम म्हणजे जसं मन आहे, हा सुख सोहळा स्वर्गी नाही, तसाच आजचा कार्यक्रम झाला आणि आनंदाचा उत्साहाचा कार्यक्रम झाला, डोहाळा जेवणाचा कार्यक्रम होता. तर राणी गाईबद्दल आपण थोडं जाणून घेतलं, कुटुंबियांच्याकडून थोडी माहिती घेतली आणि होतं एवढं मला माझ्याकडून माहिती पुरवण्याचा प्रयत्न केला युट्यूबच्या माध्यमातून. तर तुम्ही प्रत्येकाला अशीच माहिती पुरवा, गोमातेचं वैशिष्ट्य, गोमातेचं संवर्धन जोपासन झालं पाहिजे, गोमाता टिकली पाहिजे आणि गोमाता असेल तरच आपली bailgadi sharyat सुद्धा असणार आहे, हे सुद्धा लक्षात घेऊन सगळ्यांनी सहकार्य करून त्या गोमातेचं असंच वाढ झाली पाहिजे याच्याकडे लक्ष देऊन संगोपन केलं पाहिजे, एवढं बोलतो आणि थांबतो. व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असंच प्रेम असू द्या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. बाळूमामांच्या नावाने चांगलं, त्याच्या नावाने चांगलं.
चांगलं.
घेतलं घेतलं तुम्हाला.